एक महत्त्वाची बातमी कुर्ल्यामधून. कुर्ल्यामध्ये रहिवासी इमारतीला भीषण आग लागली आहे. कुर्ला पश्चिमेतील कोहिनूर अपार्टमेंट या रहिवासी इमारतीला ही आग लागली. वरच्या मजल्याला ही आग लागली. यावर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. दुपारीच कुर्ल्यामध्ये आणखी एक आगीची घटना घडली होती आणि आता पुन्हा एकदा ही एका पश्चिम भागातच एका रहिवासी इमारतीला ही आग लागली. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांच्याकडून. अक्षय, काय नेमकं कारण आहे आगीचं, काही कळू शकलंय?
हेमाली, आपण जर बघितलं तर आजचा दिवस कुर्ला पश्चिमेतील लोकांसाठी आगीचा दिवस ठरतोय. या ठिकाणावरनं काही अंतरावर असणाऱ्या विनोबा भावे नगरमध्ये आग लागली होती आणि आता आपण बघतोय कुर्ला येथील कोहिनूर रहिवासी संकुल आहे. या कोहिनूर रहिवासी संकुलाच्या पहिल्या फेजमध्ये आपण जर बघितलं तर एका रहिवासी फ्लॅटला साधारण पाच वाजताच्या साडेचार वाजताच्या सुमारास आग लागली होती आणि ही आग इतकी भीषण होती की संपूर्ण हे सातवा मजल्या सात मजल्याची ही इमारत आहे कुर्ला पश्चिमेला कोहिनूर रहिवासी इमारत आणि या ठिकाणी एका रहिवासी इमारतीला आग लागली. जी माहिती प्राथमिक आपल्याला मिळते की एसीच्या डक्टमध्ये शॉर्ट सर्किट झाल्यामुळे ही आग लागली होती. मात्र साधारण तासभर ही आग या ठिकाणी धुमसत होती. यासोबतच मोठ्या प्रमाणात आपण जर बघितलं तर या आगीच्या आग आणि धूर जो आहे तो संपूर्ण इमारतीमध्ये पसरला होता. खबरदारीचा पर्याय म्हणून इमारत संपूर्ण इमारत खाली करण्यात आली आणि आता आपण बघतोय की आगीवरती नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं आहे अग्निशमन दलाला. मात्र कुलिंगचं काम अद्याप देखील सुरू आहे. विशेष म्हणजे या इमारतीला वरच्या जरी ही सात मजली इमारत असली तरी त्या ठिकाणी पोहोचणं हे तितकंसं शक्य नव्हतं, म्हणून अग्निशमन दलाला हायड्रॉलिक सीडीचा देखील वापर या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि या सगळ्यात आपण जर बघितलं तर अग्निशमन दलाला ज्यावेळी या आगीची सूचना मिळाली साधारण पाच वाजताच्या सुमारास चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी अग्निशमन दलाला या आगीची सूचना मिळाल्यानंतर अग्निशमन दलाच्या माध्यमातून आगीचं स्वरूप बघता लेवल टूचा कॉल देण्यात आला आणि या संपूर्ण परिसरामध्ये मोठ्या संख्येनं अग्निशमन दलाच्या गाड्या, त्यासोबतच पाण्याचे टँकर्स, पोलीस व्हॅन, एकशे आठ ॲम्ब्युलन्स आणि मुंबई मा अच्छा मुंबई महानगरपालिकेच्या ज्या या ठिकाणी संपूर्ण यंत्रणा ही देखील तैनात करण्यात आली.
ट्रॉफिक जास्ती होती, ट्रॉफिक यायला ट्रॉफिक जास्ती होती गाडी यायला इकडे कुर्ल्यामध्ये.
ज्यावेळी सगळ्यात महत्त्वाचं आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी एक मोठा व्यत्यय आला तर ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे आहे वाहतुकीची अडचण होती. काही अग्निशमन दलाचे जवान आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करण्याचा प्रयत्न करतोय. सर, काय प्रॉब्लेम या ठिकाणी तुम्हाला गाड्या आणताना जाणवला?
नाही, ते आमचे अधिकारी सांगते, पण ट्रॉफिक जास्ती होती. तर ट्रॉफिक जास्ती आल्यामुळे अडथळा येत होता आणि जायला चान्स नव्हता.
तर आपण बघतोय कुर्ला येथील ज्या इमारती आहे, अ, या रस्ते आहे अत्यंत निमुळते रस्ते आहे आणि त्यामुळं अग्निशमन दलाच्या गाड्या देखील या ठिकाणी शिरण्यास विलंब झाला आणि याचमुळं आपण जर बघितलं तर या आगीवरती नियंत्रण मिळवण्यास जो आहे काहीसा विलंब अग्निशमन दलाच्या जवानांना झालाय.
हम्म.
आ-, आ-, सध्या देखील आपण जर बघितलं तर अग्निशमन दलाचे काही जवान या ठिकाणी या इमारतीच्या सातव्या मजल्यावरती आहे, ज्या ठिकाणी कुलिंगचं काम सुरू आहे आणि एकूणच, अ, या सगळ्या संदर्भातला आता अग्निशमन दलांनी या आगीवरती नियंत्रण मिळवल्यानंतरचा जो रिपोर्ट यांना, अ, द्यायचा असतो तो रिपोर्ट तयार करण्यासाठी संपूर्ण पाहणी केली जाते.
हम्म. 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 हम्म.
काही ठिकाणी धूर देखील, अ, अ, अद्याप देखील निघतानाचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय.
नक्की.
एकीकडे अग्निशमन दलाचे जवान इमारतीमध्ये शिरलेले आहेत तर दुसरीकडे अग्निशमन दलाचे काही जवान या हायड्रॉलिक शिडीवरती देखील स्टँड बाय मध्ये आहे.
हम्म. हम्म. नक्की. नक्की.
जर गरज लागली तर ऑ-, ऑक्सिजन सिलेंडर लावून हे जवान आतमध्ये गेलेले आहे, कारण सफोकेशन मोठ्या प्रमाणात या इमारतीमध्ये होतंय.
हम्म. नक्की. धन्यवाद अक्षय, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं आहे.